नमस्कार, मी प्रिया Marathi Masala Magic या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. नागपंचमी विशेष पदार्थ बनवत आहोत. नागदेवतेच्या नैवेद्यासाठी कोकणातील पारंपरिक पदार्थ असलेला खांटोळी, खांडोळी किंवा खांडवी या नावाने हा पदार्थ ओळखला जातो आणि तांदूळ, नारळाचा किस आणि गुळापासून हा पदार्थ बनवला जातो. कोकणामध्ये आजही बऱ्याच ठिकाणी हा पदार्थ आवर्जून बनवला जातो. चला तर मग रेसिपीकडे वळूया. खांटोळी बनवण्यासाठी इथे मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतले होते. तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर यातलं पाणी निथळून घेतलं आहे आणि सुती कापडावर हे तांदूळ सुकण्यासाठी ठेवलेले आहेत. रात्रभर मी हे पंख्याखाली तांदूळ सुकण्यासाठी ठेवले आहेत. तांदूळ इथे पूर्णपणे कोरडा झालेला आहे. आता इथे एक वाटी भरून तांदूळ घेतलेले आहेत. इथे हा मी वाडा कोलम तांदूळ घेतलेला आहे. तुम्हाला हवा असल्यास कोणताही सुगंधी तांदूळ देखील तुम्ही इथे घेऊ शकता. आपल्याला या तांदळाचा रवा तयार करायचा आहे. यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पूर्णपणे एक वाटी तांदूळ मी घेतले आहेत आणि याचा रवा तयार करून घ्यायचा आहे. जसा इडलीसाठी रवा असतो त्याचप्रमाणे आपल्याला हा रवा बनवून घ्यायचा आहे. हे बघा, तांदूळ मी मिक्सरच्या भांड्यामधून व्यवस्थित फिरवून घेतल्यानंतर इथे आपल्याला हा रवा तयार मिळालेला आहे. आता हा रवा मी एका भांड्यामध्ये काढून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तांदूळ फिरवताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की तांदूळ आपल्याला जास्त बारीक करून घ्यायचे नाही, म्हणजे याची पिठी तयार करायची नाही, तर अगदी इडली रवा असतो तितकाच आपल्याला हा रवा तयार करून घ्यायचा आहे. आता एक वाटी तांदूळ घेतलेले होते, यासाठी इथे एक वाटी मी बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. यानंतर जायफळ लागणार आहे, वेलची लागणार आहे आणि आपल्याला आलं देखील लागणार आहे. इथे मी गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. गॅसची फ्लेम अगदी मध्यम ठेवायची आहे. कढई हलकी गरम करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये 2 चमचे साजूक तूप घ्यायचं आहे. नैवेद्याचा पदार्थ आहे तर तो तुपात बनवला की आणखी छान लागतो. तूप थोडं घट्ट आहे, थोडं वितळून घेणार आहे आणि यानंतरच आपण जो रवा तयार केलेला आहे तो यामध्ये छान असा भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवूनच हा रवा व्यवस्थित तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. एका बाजूला आपण हा तांदळाचा रवा भाजून घेत आहोत तोपर्यंत आपल्याला आणखी एक तयारी करायची आहे. इथे बघा, एक भांडं घेतलेलं आहे, यामध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवणार आहे. एक वाटी आपण तांदळाचा रवा घेतलेला आहे, यासाठी 2 वाटी पाणी घ्यायचं आहे. आता पाण्यामध्ये आपल्याला अगदी पाव चमचा किसून घेतलेला आलं घालायचं आहे. तुम्ही आल्याऐवजी सुंठ पावडर देखील घालू शकता. यानंतर अगदी थोडे यामध्ये मी मीठ घातले आहे. त्यानंतर आपण 1 वाटी तांदळाच्या रव्यासाठी 1 वाटी किसून घेतलेला गूळ घेतला आहे, तो घालायचा आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये अगदी थोडं मीठ घातलं की तो पदार्थ आणखी रुचकर लागतो, म्हणून मी अगदी थोडे यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता हे आपण किसून घेतलेला गूळ पाण्यामध्ये व्यवस्थित वितळून घ्यायचा आहे. एका बाजूला आपलं हे पाणी व्यवस्थित उकळत आहे तोपर्यंत आपल्याला इथे दुसऱ्या बाजूला आपण जे कढईमध्ये रवा भाजून घेत आहोत तो भाजायचा आहे.
अगदी 5 मिनिटं झालेली आहेत. रव्याला हलका असा गुलाबीचा रंग आलेला आहे. आता यावेळेस आपल्याला यामध्ये ओला नारळाचा चव म्हणजे किसून घेतलेला ओला नारळ घालायचा आहे. ओला नारळाचा चव देखील मी 1 कपच घेणार आहे. ज्या वाटीच्या मापाने आपण तांदूळ मापून घेतलेले आहेत त्याच वाटीच्या मापाने आपल्याला सर्व साहित्याचे प्रमाण घ्यायचे आहे. आता ओल्या नारळाचा चव देखील मी रव्यासोबतच भाजून घेत आहे, म्हणजे नारळाच्या चवाला छान खमंग असा सुवास येणार आहे. रव्यामध्ये ओल्या नारळाचा कीस घालून आणखी 4 ते 5 मिनिटं हा रवा छान भाजून घेतलेला आहे. मस्त असा खमंग सुवास सगळीकडे दरवळत आहे. आता आपल्याला काय करायचं आहे की आपण जे एका बाजूला गुळाचं पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे ते पाणी आपल्याला यामध्ये ओतायचं आहे. रव्यामध्ये हे गरम पाणी ओतत असताना काळजी घेऊनच पाणी ओतायचं आहे, कारण याचे जे शिंतोडे आहेत ते अंगावर उडू शकतात. पाण्यामध्ये आपण पूर्णपणे गूळ वितळून घेतला होता. पाण्याला छान उकळी आल्यानंतर ते पाणी आपण या रव्यामध्ये ओतलेलं आहे. आता बघा हलके असे यामध्ये बुडबुडे येऊ लागले आहे. सुरुवातीला आपल्याला हे थोडं पातळ मिश्रण दिसतं, पण जसजसं गरम होत जातं तसतसं ह्याला दाटसरपणा येऊ लागतं. आपण गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवलेली आहे. आता सतत आपल्याला चमच्याच्या सहाय्याने हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे मिश्रण कढईच्या तळापासून थोडं सुटत नाहीये तोपर्यंत आपण हे मिश्रण व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी थोड्या वेळातच मिश्रण छान दाटसर झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला वेलची पावडर घालायची आहे. आणखी थोडा वेळ आपण हे मिश्रण शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मिश्रण हलकं असं तळ सोडू लागलेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये आणखी एक छोटा चमचा तूप घालू शकता. मिश्रण अजिबात तळाला चिकटलेलं नाही. बघा इथे मिश्रणाने छान असं तळ सोडलेलं आहे. याचा अर्थ आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये मी जायफळ पावडर घालणार आहे. जायफळ थोडं किसून घेणार आहे. तुम्हाला जर जायफळ नसेल घालायचं तर नाही घातलं तरीही चालेल, पण जायफळाने या वड्यांना खूप छान असं सुवास देखील येतं आणि चव देखील येते, म्हणून मी यामध्ये जायफळ घातलेलं आहे. आता इथे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि आता यावर आपल्याला झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं याला छान अशी वाफ येऊ द्यायची आहे. ह्या मिश्रणाच्या आपण वड्या थापणार आहोत, यासाठी इथे ताट तयार करत आहे. ताटावर थोडं तूप लावून घेत आहे. व्यवस्थित सर्व बाजूने ताटाला तूप पसरून घेतल्यानंतर थोडं तूप मी उलथण्याला देखील लावत आहे. इथे आपलं हे ताट रेडी आहे आणि अगदी 2 ते 3 मिनिटं झाले आहेत. मिश्रण आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि ताटामध्ये आपल्याला हे मिश्रण ट्रान्सफर करून घ्यायचं आहे.
इथे मी सर्व कढईमधले हे जे मिश्रण आहे ते मी ताटामध्ये पसरून घेतलेलं आहे. उलटण्याला देखील बघा मी मगाशी तूप लावलं होतं, म्हणजे वरची जी बाजू आहे ना ते व्यवस्थित आपल्याला प्लेन करता येते. मिश्रण गरम असतानाच आपल्याला या ताटामध्ये व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. आता यावर गार्निशिंगसाठी आपल्याला नारळाचा चव पसरून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असल्यास यावर तुम्ही सुकामेवा बारीक चिरून घालू शकता. इथे मी काही सुकामेवा बारीक चिरून घेतलेला आहे, तो देखील यावर गार्निशिंगसाठी घालणार आहे. आणि यानंतर हलका असा उलटण्याच्या साहाय्यानेच वरून असा दाब देणार आहे, म्हणजे आपण जो पसरून घेतलेला सुकामेवा आहे आणि नारळाचा चव आहे तो व्यवस्थित यावर सेट होईल. मिश्रण गरम असतानाच आपण सुरीच्या साहाय्याने याच्या वड्या पाडणार आहोत. यासाठी सुरीला थोडे तूप लावून घ्यायचे आहे, यामुळे व्यवस्थित वड्या पाडता येतात. आता बघा इथे मिश्रण आपले पूर्णपणे थंड झालेलं नाही, मिश्रण गरम असतानाच मी याच्या वड्या पाडत आहे. तुम्हाला ज्या आकाराच्या वड्या तयार करायच्या आहेत त्या आकारामध्ये तुम्हाला यावर भाग करून घ्यायचे आहेत. इथे मस्त अशा ह्या वड्या पडत आहेत. यासाठीच आपण सुरुवातीला सुरीला तूप लावून घेतलं होतं, यामुळे ना वड्या व्यवस्थित पाडता येतात. इथे मी चौकोनी आकाराच्या वड्या पाडून घेतल्या होत्या. तुम्हाला शंकरपाळीचा आकार द्यायचा असेल वड्यांना तर तुम्ही त्या प्रकारे देखील कट करून घेऊ शकता. इथे आपली ही खांटोळी तयार झालेली आहे, पण त्याआधी आपल्याला ही वडी काढण्याआधी व्यवस्थित रूम टेम्परेचरवर येऊ द्यायची आहे आणि त्यानंतरच या वड्या काढून घ्यायच्या आहेत. खांटोळीचं मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यानंतरच याची वडी काढून घेतलेली आहे. बघा का अफलातून अशी ही खांटोळी दिसत आहे. खूप सुंदर असा सुवास देखील येत आहे. कोणतंही महागडं साहित्य यामध्ये न वापरता घरच्याच उपलब्ध साहित्यामधून आपण हा पारंपरिक गोडाचा पदार्थ बनवलेला आहे. नागपंचमीच्या नैवेद्यासाठी वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या रीतिरिवाजाप्रमाणे गोडाचा नैवेद्याचा पदार्थ बनवला जातो. नागदेवतेच्या नैवेद्यामध्ये गोडाच्या पदार्थासोबत दूध आणि लाह्या देखील ठेवल्या जातात. कोकणात बनवला जाणारा हा पदार्थ कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळात झटपट तयार होतो. महाराष्ट्राची संस्कृतीच नव्हे तर महाराष्ट्राचा पारंपरिक पदार्थ नैवेद्यासाठी बनवून यंदाची नागपंचमी आपण साजरी करत आहोत. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी Marathi Masala Magic या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.